संपतरावजी देशमुख विद्यालयाचा शैक्षणिक दर्जा उत्कृष्ट, अपर्णा देशमुख. कडेगाव तालुक्यातील आमदार संपतरावजी देशमुख पंचक्रोशी माध्यमिक विद्यालय उपाळे मायणी विद्यालयास NMMS परीक्षेत घवघवीत यश मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार ग्रीन पॉवर शुगरच्या अध्यक्षा अपर्णा देशमुख व तसेच विश्वतेज संग्राम देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. कडेगाव तालुक्यात प्रथम आल्याबद्दल श्रावणी नामदेव माळी तसेच तिचे आई-वडील यांचा सत्कार अपर्णा देशमुख वहिनीसाहेब यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचप्रमाणे किशोरी पवार, समृद्धी पवार, गिरिजा घारगे, आदिती पाटील, वेदिका माळी, सुवानी पोळ, सृष्टी कदम, नूतन काळेबाग, हर्षदा जाधव, अनिरुद्ध जाधव, अपूर्णा घारगे, सुजल लोंढे, राजलक्ष्मी अभंग, सौरभ सावंत, प्रवीणा पवार, आरती पवार, ओंकार घाडगे, साक्षी घाडगे, वैष्णवी बाबर, साहिल कदम या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे विद्यालयाचे मुख्याध्यापक जयवंतराव जाधव, स्पर्धा परीक्षा विभाग प्रमुख नामदेव साबळे, इतर अध्यापक शिक्षक महेशकुमार अवसरे, सुनील रेणुशे, तुळशीराम यादव, छाया जाधव, वर्गशिक्षिका इंद्रायणी पवार, सिद्धार्थ करकटे, रामचंद्र कुंभार, गीतांजली उमापे, लेखनिक सचिन काळेबाग, भाऊसाहेब जाधव, संतोष शिंदे, नारायण चव्हाण यांच्या सहकार्याबद्दल, योगदानाबद्दल अपर्णा देशमुख वहिनी यांनी सर्वांचे कौतुक केले.